गदिमांचं मूळ गाव सांगली जिल्ह्यातलं माडगुळ नावाचं. आटपाडी या तालुक्याच्या गावापासून पाच एक किलोमीटरवर हे छोटंसं गाव आहे. गदिमांच्या लहानपणी त्या गावाची वस्ती जेमतेम हजार बाराशे असेल. अजूनही ते तसं लहानच आहे. महाराष्ट्रातली असंख्य खेडी असतात, तसंच एक माणदेशी साधंसुधं आणि माणदेशात असल्यामुळे अत्यंत वैराण त्या काळात असलेलं खेडं. पण गदिमांना मात्र आपल्या खेड्याविषयी नितांत अभिमान होता आणि तोच अभिमान माझा गाव या त्यांच्या कवितेत ओतप्रोत भरून राहिलेला आपल्याला दिसतो. माझा गाव या कवितेत गजिम Gadima म्हणतात, नजीक नाझरे श्रीधर कवीचे नदी माणगंगा, नजीक नाझरे श्रीधर कवीचे नदी माणगंगा, नित्य नांदते खेडे माझे धरुनी संत संगा. तिळही नाही खेड्याला या पहिला इतिहास, तिळही नाही खेड्याला या पहिला इतिहास, शिल्पकलेची ताम्रपटाची कशास मग आस. इथे न नांदे शिवशाहीचा संबंधी वंश, इथे न नांदे शिवशाहीचा संबंधी वंश, गर्व सर्पया करू न शकला ओझरता दंश. निळा जलाशय नाही येथे नाही उद्यान, निळा जलाशय नाही येथे नाही उद्यान, अन्नासाठी मात्र दरवळे भवतीचे रान. आधुनिकतेचा नाही येथील वस्तूंना वास, आधुनिकतेचा नाही येथील वस्तूंना वास, धाब्यावरती घरे बसविते उन्हा पावसात. कष्टासाठी दिवस येथला येतो उदयास, रात्र येतसे थकलेल्यांना निद्रा देण्यास. जाती जमाती इथे जन्मती सुखे नांदण्यास, जाती जमाती इथे जन्मती सुखे नांदण्यास, पिरास करतो नवस मराठा, पिरास करतो नवस मराठा मिया मारुतीस. माय बोलीहून नाही दुसऱ्या भाषेला वाव, व्याकरणाविण इथे बोलती हृदयाचे भाव. नाडीत नाही अज्ञानाना पदोपदी ज्ञान, नाडीत नाही अज्ञानाना पदोपदी ज्ञान, अनुभव आणिक वार्धक्याला मात्र इथे मान. न्यायासाठी पाच मुखाचा परमेश्वर बोले, न्यायासाठी पाच मुखाचा परमेश्वर बोले, गावा मागून इथे व्यक्तीची निर्भयता चाले.
अवजड मोठा खिलार खोंडे सहज ओढतात, अवघड ओझे संसाराचे तरुण वाहतात. थकले नंदी अलगद नेती खडकातून गाडी, म्हाताऱ्यांचा अनुभव नेई पुढे गाव गाडी. साताऱ्याचे पोर मात्र हे घडताना क्रांती, उघड दाखवी भूमिगताच्या कार्यावर प्रीती. दिला आसरा उरी कितीदा सर्व जवानांना, भूमीवर या स्वैर हिंडले भूमिगत नाना. कितीदा शिजले बेत येथल्या बामणवाड्यात, याच गावचे नाव जाहले अमर पवाड्यात. प्रतिराज्याच्या प्रचारयंत्री भरून या आग, याच गावचा शाहीर आणि मुडद्यांना जाग. नाही नसो तर या खेड्याला पहिला इतिहास, सुपुत्र त्याचे उजळू आम्ही नव्या भविष्यास. फडकत राहो असाच येथे झेंडा तिनरंगा, फडकत राहो असाच येथे झेंडा तिनरंगा. नित्यच नांदो खेडे माझे धरुणी संत संगा, नित्यच नांदो खेडे माझे धरुणी संत संगा.